नमस्कार, मी Manoj Ghagas, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजना, जी की एक पॉप्युलर योजना आहे, तिची eKYC कशी करावी. तर यासाठी सर्वप्रथम आपण जाणून घेऊया त्याची पात्रता काय आहे आणि अपात्रता काय आहे. कारण मी ही जाणून बुजून तुम्हाला हे दाखवतोय, जेणेकरून तुमचा अर्ज जो आहे, अर्ज प्रक्रिया जी आहे किंवा eKYC प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही. तर पहिली पात्रता, लाभार्थी ही महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे. दुसरी, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तिसरी, किमान वयाची 21 आणि कमाल 65 वर्ष पूर्ण पाहिजे. त्यानंतर लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक, ती तर ॲक्च्युली गरज नाही आहे, कारण तुमचं अर्ज प्रक्रिया ऑलरेडी झालेली आहे. आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता ही eKYC करत असताना जर तुम्ही कुठे होय करायचं कुठे नाही करायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर वडिलांचं किंवा पतीचं जे आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला इथे सोबत ठेवायचं आहे. तर अर्ज करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगेन की तुम्ही काय करा की तुमचं आधार कार्ड, तुमचं वडील किंवा तुमच्या पतीचं आधार कार्ड आणि त्याला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर हा जवळ ठेवा. ओके. त्यानंतर अपात्रता जी आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे ते अपात्रतामध्ये येतात. कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स जे आहेत पे करतात ते सुद्धा हे अपात्रतेमध्ये येतात. त्यानंतर सरकारी कर्मचारी जे असतील ते सुद्धा. त्यानंतर इतर कोणत्या शासनाच्या योजना असतील आणि तिकडे जर तुम्ही 1500 किंवा त्याच्यापेक्षा जास्तचा लाभ घेत असाल तर तुम्ही इकडे अपात्रतेमध्ये येता. त्यानंतर राज्यातील कुटुंबातील सदस्य, विद्यमान सदस्य किंवा माजी आमदार खासदार जर तुम्ही असाल तर. त्यानंतर कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन म्हणजे गव्हर्नमेंट बॉडीवर कोणती जर सदस्य असाल तर. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून ज्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे ते सर्व जे आहेत येथे अपात्रतेमध्ये येतात. तर आता आपण सुरुवात करणार आहोत की ही अर्ज प्रक्रिया कशी करावी, कारण तुम्हाला आता पात्रता आणि अपात्रता इथे समजलेली असणार आहे. मग आता आपण पुढे जाऊया. तर यासाठी सर्वप्रथम या वेबसाईटवर जायचं आहे. यानंतर कोणत्याही एका ब्राउझरमध्ये ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि येथे आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये तुम्हाला टाकायचं आहे लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे ज्या कोणी महिलेचे eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे त्या महिलेचा आधार कार्ड क्रमांक इथे टाकायचा आहे. काही जण इथे स्पेस टाकतात, तर तुम्हाला इथे स्पेस टाकायचा नाही आहे. इथे जे आहे सलग तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे. 12 अंकी आधार कार्ड क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड येथे फिल करायचे आहे. जर कॅप्चा कोड तुम्हाला दिसत नसेल तर रिफ्रेश या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून OTP पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. हा पोर्टल जो आहे आधी जर पाहिलं तर ॲक्च्युली OTP समस्या खूप येत होती. आता सध्या हे पोर्टल सुरळीत चालू आहे. तर याआधीसुद्धा मी खूप वेळा ट्राय केलेलं तेव्हा OTP actually येत नव्हता किंवा खूप वेळानंतर येत होता, तर अशा काही समस्या होत्या. आतासुद्धा थोड्याफार आहेत समस्या, परंतु बऱ्यापैकी ज्या आहेत ह्या OTP समस्येचं निराकरण इथे झालेलं आहे. थोडा वेट करा, तुम्हाला जे आहे एक 6 अंकी OTP जो आहे तो तुमच्या आधार नोंदणीकृत मोबाईल नंबरवर येऊन जाईल. मग तो OTP जो आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर नंतर जे आहे तुम्हाला सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जे आहे वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. मग इथे जे आहेत वडील किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर सेम तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून परत OTP पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. इकडे मी फिल करतोय. त्यानंतर पुन्हा वडील किंवा पती ज्यांचा कुणाचा आधार कार्ड क्रमांक तुम्ही टाकलेला आहे त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर परत 6 अंकी एक OTP येईल, तो OTP तुम्हाला एंटर करायचा आहे. यानंतर एक पेज ओपन होईल, त्यामध्ये वडिलांचं किंवा पतीचं नाव जे आधार कार्डवर असेल ते ऑलरेडी इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर जात प्रवर्ग हा तुम्हाला निवडावा लागेल. पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, म्हणजे कोणी इथे कार्यरत नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे, जर कोणी कार्यरत नसेल, सरकारी कर्मचारी तुम्ही नाही आहात, तर इथे जे आहे तुम्हाला होय असा पर्याय निवडायचा आहे. हा खरं तर नकारार्थी येथे म्हटलेला आहे, सो इथे उत्तर जे आहे ते होकारार्थी असलं पाहिजे. हा प्रश्न खरं तर खूप आपण म्हणू शकतो गोंधळल्या अवस्थेत किंवा कन्फ्युजिंग माइंडसेटने विचारलेला प्रश्न आहे. इथे सरळ सरळ एक विचारता आलं असतं, परंतु इथे खूप कन्फ्यूज केलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे तुम्हाला होय असं लिहायचं आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ऑब्वियसली तुम्हाला eKYC तुम्ही करूच नका, कारण तुम्ही त्याच्या पात्रतेमध्ये बसतच नाही आहात. आणि खूप सारे जे आहेत सरकारी कर्मचारी त्यांची रिजेक्ट केलेले आहेत किंवा त्यांना नोटीससुद्धा मिळालेल्या आहेत. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे तुमचं होय असेल. त्याचबरोबर दुसरा जो प्रश्न आहे, दुसऱ्या प्रश्नामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. आता तुम्ही एलिजिबल आहात, सो तुम्हाला इथे होय निवडावंच लागेल. नाही निवडलं तर तुम्ही अपात्रतेमध्ये जाता. सो तुम्ही बघून घ्या की तुम्ही जी सेकंड क्वेश्चन जो आहे त्यामध्ये तुम्ही होय निवडता किंवा नाही. होय निवडला तर तुम्ही पात्रतेमध्ये आहात, नाही निवडले तर तुम्ही अपात्र आहात. त्यानंतर जे आहे 1 आणि 2 हे दोन्ही जे मुद्दे जे आहेत हे खरे असून तुम्ही माहिती खोटी दिली तर तुम्ही कारवाईस पात्र आहात, याचं एक डिक्लरेशन द्याल आणि इकडे जे आहे सबमिट करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनावर क्लिक केल्यानंतर एक तुम्हाला पॉपअप मेसेज दिसेल, तो म्हणजे सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे जे आहे आपण लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया जी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. जर समजा असं झालं की तुमचं नेटवर्क गेलेलं आहे आणि तुम्हाला माहिती नाही आहे की तुमची प्रक्रिया जी आहे पेंडिंग आहे किंवा सक्सेस झालेली आहे, तर तुम्ही परत जे आहे या पोर्टलवर जाऊन इथून चेक करू शकता की आपली प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे किंवा नाही. तर पूर्ण सर्व काही तुम्ही इथे एंटर केल्यानंतर जर तुमची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल आणि because of net issue जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुम्ही इकडे जे आहे तिथे एक मेसेज येईल तुम्हाला, वॉर्निंग, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ओके, तर अशा प्रकारे मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जर काही अडचण असेल किंवा तुम्ही काही अजूनही काही जर समजा शंका असतील ज्या तुमच्या निरसन झालेलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका विचारू शकता. धन्यवाद. Thank you so much.